एक मिनिट मी सांगतो काल नुकत्या झालेल्या माळा विधानसभेच्या निवडणुकीच्या निकाला निघतो शिवसेनेच्या वतीने ठराविक कार्यकर्त्यांनी जेल पडलेले मतदानासंदर्भात कारण व्यवस्था झाली त्या संदर्भात जा। गटातील सगळं सर्व, सर्व प्रमुख लोकांची चर्चा केली आहे आणि ह्यापुढे देखील आपल्याला सामाजिक राजकीय बांधिलकी तरकूर स्वर्गीय दिगंबर बागल यांनी राजकारणात टाकून दिलेला आदर्श आदर्शाचा त्या पावलावर जा दा, जाण्यासाठी आपले युवा नेते दिग्विजय भैया पुढील पाच वर्षामध्ये कामकाजाची पद्धत कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी सोडण्यासाठी जे काम करणार त्या सत्या संदर्भामध्ये ते स्वतः त्यांचं व्यक्तिगत आपल्या पुढे मांडत आहेत जो काही निकाल कालच्या विधानसभेचा झाला तो आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेला आहे जनतेनं दिलेला कौल आम्हाला सगळ्यांना मान्य आहे यातून घेण्यासारखं पॉझिटिव्ह म्हणजे अशोक यातून घेण्यासारखं पॉझिटिव्ह म्हणजे आम्ही संपर्कात नसताना सुद्धा माणसांनी भरभरून प्रेम दिलं अचानकपणे ठरलेली उमेदवारी आचारसंहिता लागू झाल्याच्या नंतर ठरलेली उमेदवारी जनतेने भरभरून मतदान केलं आदरणीय सर होते आदरणी रश्मी दिदी होत्या आणि पक्षानं फार मोठं पाठबळ दिलं आम्हाला महायुती सरकारनं पाठबळ दिलं मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि सर्वच वरिष्ठ नेत्यांनी आदरणीय आठवले साहेबांनी या सर्व घटक पक्षांनी सुद्धा चांगली मदत करून जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि आपली उमेदवारी निवडून कशी येईल यासाठी प्रयत्न केले तरी त्यातून आता शेवटी जनतेचा कौल असतो जनतेनं दिलेलं मतदान त्यांचं मत हे मान्य केलंच पाहिजे दुसरी पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे सरकार आज केंद्रामध्ये सुद्धा महायुतीचं आहे आणि राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार आहे त्यामुळं कार्यकर्त्यांची कामं ही होत राहणार आहेत प्रत्येक कार्यकर्त्याला मी पाठबळ देणार आहे आम्ही सगळेजण कार्यरत राहणार आहेत जनतेशी संपर्क सुखादुःखात जाणे माणसांच्या आडे आडेनडीला अडचणींना माणसांना पाठबळ देणे हेच आमच्या सर्वांचं ध्येय राहणार आहे आपण उमेदवारी जाहीर केल्यानंतर कुठे भाजपा असेल किंवा शिवसेना असेल यातून काही त्याचप्रमाणे अंतर्गत काही शिवसेनेतून सुद्धा फटाकोट झाले काय प्रत्येकाला आपल्या आपल्या मनाचं स्वयत्त असतं फक्त मी पक्षातला एक नवीन कार्यकर्ता म्हणून माझी अपेक्षा होती की महायुतीच्या सर्वच माझ्या सहकाऱ्यांनी माझ्यासोबत राहून आता शेवटी वरिष्ठांनी उमेदवारी दिली ही उमेदवारी न मी ठरवली ना कुठल्याही एकट्या दुकट्याने ठरवली महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी सर्व नेत्यांनी एकत्र बसून ठरवलेली उमेदवारी होती आणि मी कार्यकर्ता म्हणून मला संधी दिली माझी अपेक्षा होती की सर्वच सहकारी कार्यकर्त्यांनी मला पाठबळ द्यावं काय काल एखाद्या वेळेस दुसऱ्या कुणाला संधी भेटली असती तर मलासुद्धा पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत राहावं लागलं असतं माझी तेवढीच अपेक्षा होती की सगळ्यांनी सोबत राहू आणि इथून पुढं मी कालपासूनच येत्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी कामाला लागलो जनते आहे जनतेशी आहे असा संपर्क ठेवणे माणसांच्या कामी येणे कार्यालय शंभर टक्के सुरू आहे माझं माझा वेळ हा संपूर्ण जनतेचा आहे आता कारखान्यातून मी थोडासा फ्री झालो आहे कारखान्यातून आता जबाबदारी दिदी आणि सर्व संचालक चेअरमन आहेत धनंजयदादा डोंगरी दिनेशदादा भांडवलकर सरांचं मार्गदर्शन आहे त्यामुळं आता माझा पूर्ण वेळ हा जनतेचा नाही ते आपल्याला या नवनुतीत साधारण एक्केचाळीस हजार मतं मिळाली ही बागलगट म्हणून मिळालेली आहेत का माहिती सगळे मिळून आता म्हणजे त्यात गटाची सुद्धा आहे पक्षाची सुद्धा आहे काही थोड्याफार प्रमाणात लाडक्या बहिणींनी सुद्धा साथ चांगल्या पद्धतीनं दिली काय अदृश्यपणे काही जणांनी मामांचा मुलगा उभा आहे म्हणून सुद्धा मतदान केलं त्यामुळं एवढ्या सगळ्या एक्केचाळीस हजार माणसांचं मतदान पडणं ह्याला कुठलं एक कारण असू शकत नाही सगळ्यांचा हातभार लागला त्यावेळेला हे झालं आणि मी ऋणी आहे ज्यांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मतदान केलं त्यांचं काम करायला मी ती बांधिलकी जपणार आहे पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात काय निर्णय घेतला आहे पूर्ण ताकदीनं लढवणं पक्षाच्या नवरा असतील की आता परिस्थिती पाहून नगरपालिका आहे जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे ग्रामपंचायती आहेत सोसायट्या आहेत मार्केट कमिटी येणार आहे मकाई कारखाना आहे आदिनाथ कारखाना आहे तसं निवडणुकीत म्हणजे कमी नाहीत निवडणुका करमाळा तालुक्यात लेबर दे। फेडरेशन आहे दूध संघ आहे ज्या त्या वेळेला आता स्थानिक पद्धतीने निर्णय घ्यावा लागतात कधी कधी पक्षाच्या चिन्हावर लढावं लागतात कधी अपक्ष अपक्षपण निवडावं लागेल पण जे काय होईल ते महायुती सरकारच्या आधिपत्येखालीच त्यांना विचारात घेऊन त्यांचे आदेश मानूनच होईल सध्या निवडणुकीमध्ये दिग्विजय बागल हा एक नवीन चेहरा होता युवा चेहरा होता आणि निवडणुकीच्या प्रचाराचा अनुभव होता परंतु उमेदवारीचा नव्हता त्याच अनुषंगाने रश्मी दिदींचं नाव हे प्रत्येक वेळेस समोर येत होतं मग रश्मी दिदी ह्या मागील वेळेस कुठेतरी कमी म्हणजे थोडक्या मताधिक्यातून आमदारकी जमावली त्यावेळेस मग दिग्विजय बागल यांचं नाव परत एकदा हे नव्यानं सुरू करणं म्हणजे ते का कसं पल राजकीय समीकरण पाहून गुमरे सर असतील रश्मी दिदी असतील आमचे सगळे ज्येष्ठ सहकारी असतील या सगळ्यांनी बसून विचार केला साधक बाधक की बाबा यंदा कुणाला संधी द्यावी कोण करावं पुढं जनतेला सुद्धा विचारात घेऊन निर्णय घ्यावे लागतात त्यावेळेला त्या प्राप्त परिस्थितीमध्ये जे त्यांना सगळ्यांना जाणवलं त्यानुसार माझं नव्हता मला सुद्धा अपेक्षित नव्हतं की बाबा मी उभा राहणार आहे कारण की मी स्वतः राजोरी गावामध्ये रश्मी दिदींना मतदान करा म्हणून फिरत असताना मला तिथं आमच्या कुलकर्णी काकांनी दाखवली किंवा रश्मी दिदींनी सरांनी तुमचं नाव डिक्लेअर केलं म्हणजे बावीस ऑक्टोबरला तिथून पुढं मी कामाला लागलो की बाबा आता मी समोर आलो आहे मग सगळ्यांनी मला मामांचा मुलगा म्हणून किंवा आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेबांचा उमेदवार म्हणून सगळ्यांनी मला निवडून द्यावं तिथून पुढं सुरू झालं म्हणजे थोडक्यात आम्हाला माझ्यासाठी मत मागायला अठ्ठावीसच दिवस भेटले वीस तारखेपर्यंत बावीस ऑक्टोबरपासून वीस नोव्हेंबरपर्यंत अठ्ठावीस दिवसात बांधलेला हा सगळा चंगा होता आपला बागलगड हा पूर्वीपासून आहे तर मातालुक्याच्या राजकारणात <स्टस्थी> दोन हजार चौदा पासून आपलं मातालुक्य कमी कमी होत चाललंय याची काय कारण काय नाही माझा संपर्क पाच वर्षात नव्हताच नाही पण साडेचार वर्षात सुरुवात जी झाली एकतर तो जो पराभव आम्हाला पत्करावा लागला होता एकोणीसचा एकोणीस आणि एक दोन हजार चौदाला आम्ही दोनशे सत्तावन्न पडलो ती पण सातशे अठ्ठ्याऐंशी मोजली असते दिदीच आमदार होते त्यामुळे तो पराभव नव्हता दिदीच आमदार होते त्यावेळेला एकोणीसला जो पराभव झाला म्हणजे तेवीस चोवीस हजारांनी जे आम्ही बॅकफूटवर गेलो तो पराभव काहीसा म्हणजे माझा दुखोटाच फेटला नाही त्यातून आणि तरी सुद्धा आम्हाला पक्षांनी सगळ्यांनी पाठबळ दिलं सहा महिने तर तुम्ही सगळ्यांना माहीत आहे की पक्ष म्हणजे सत्ता स्थापन करायलाच एक चार पाच महिन्याचा कालावधी गेला आणि सत्ता स्थापन झाली कोविडचा कालावधी आला कोविडमुळं दीड ते दोन वर्ष त्यात गेली परत मी कारखान्यांच्या कामकाजात जे गुंतलो त्यात दोन अडीच वर्ष गेली आणि शेवटी मला पाठबळ देऊन ज्या वेळेला माहिती सरकारने प्रकरण करून दिलं मला या अडचणीतून काढलं त्यावेळेला सहा महिन्यापूर्वी आम्ही सक्रिय झालो आणि सक्रिय होत असतानासुद्धा मी आम्ही सगळेजण फिरत होतो रश्मी दिदींना यंदा संधी द्या म्हणून आणि अचानकपणे सगळ्या वरिष्ठांनी बसून ठरवलं दिदींनी सरांनी सगळ्या आमच्या सहकार्याने ठरवलं की दिग्विजाला यंदा पुढं करू तिथून पुढं परत स्ट्रॅटेजी बदलली बावीस ऑक्टोबरनंतर त्यामुळं या सगळ्यात बेस शेवटी राजकारणाचा पक्ष असतो पक्ष त्यांच्या पद्धतीनं पाठबळ देत असतो कार्यकर्त्यांमध्ये असलेली एक इमेज असती गट असतो सगळं असतं पण राजकारणाचा किंवा निवडणुकीचा बेस हा जन्मत आहे जनतेशी असलेला संपर्क जनतेच्या तुम्ही किती कामी येत आहे जनतेशी किती निगडीत राहत आहे जनतेशी नाळ तुमची कितपत जोडलेली आहे त्याच्यावर हे सगळं मतदान ठरतं आणि साडेचार वर्ष आम्ही संपर्कात नसल्यासारखं होतो नगण्य म्हणजे लग्नाला कधीतरी जाणं किंवा मतीला सावडायला जाणं पण प्रत्यक्षात असं म्हणून काम मी डी पी सीतून सव्वा तीन कोटीचा निधी आणि एक कोटीचा निधी पंचवीस पंधरामधून हे सव्वे चार कोटीची कामं सोडली तर काम तरी असं आमचं काय पाठबळ होतं पक्षाने तो हात डोक्यावर ठेवल्यानंतर ते शक्य झालं त्यामुळं आमचा संपर्क नसल्यामुळं हे मतदानाची टक्केवारी घटत चालली पण इथून पुढं मी सांगितलं तसं कालपासून मी कामाला लागलोय उद्या येणारी एकोणतीसच नाही येणारी एकोणतीस असेल कारखान्यांच्या निवडणुका असतील जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ग्रामपंचायती सोसायट्या मार्केट कमिटी प्रत्येक निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना पाठबळ देणार त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण ठामपणे उभं असणार आणि एकसंगपणे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार दोन जगतापगट आणि बागलगट या दोन्ही गटाकडे जुने आणि सवान कार्यकर्ते आहेत त्या अनुषंगाने प्रत्येक वेळेस भाषणांमधून असेल किंवा सभांमधून जे काही जुने जाणते कार्यकर्ते आहेत जे नाराज झालेले कार्यकर्ते आहेत त्यांना तुम्ही विनव म्हणजे परत एकदा सहकार्य किंवा गटामध्ये सक्रिय होण्याची आपण विनंती करत होता ते कुठेतरी कमीपणा दिसून आला कसं आहे आता माझा संपर्क कमी पडला मी त्यांच्यापर्यंत वेळेत पोहोचू शकलो नाही किंवा त्यांच्या संपर्कात जास्त राहू शकलो नाही आणि अचानकपणे मी उभा आहे ना आता परत लागा का मला असं हो म्हणणंसुद्धा थोडं कधी कधी गेलेला माणूस जो जिथं रुजलेला असतो ते सहजपणे असं सोडून येऊ शकत नाही ना, ना। हां ठीक आहे आजपासून मी बांधायला सुरू केलं पाच वर्षांनी तीन वर्षांनी दोन वर्षांनी कार्यकर्ते जाणीव ठेवणार किंवा दिग्विजय माझ्या दारात आला आहे मला बोलला आहे मला भेटला आहे माझ्या सुखादुखात राहिला माझ्या आडीनडीला त्यांनी मदत केली ती बांधील की वेगळी असती अचानकपणे मी उभा राहिलो ना आता मला मत द्या म्हणणं हे एवढं सहजपणे होत नसते तशी संधी म्हणजे तसे चान्सेस चांगले आहेत आणि तशी जर संधी असेल तर आम्ही सगळेजण कार्यकर्ते म्हणून रश्मी दिदींसाठी आम्ही प्रयत्न त्या बाबतीत करू मी गेलो तर विधानसभेतूनच जाईल नाही तर तालुक्यातील राजकारणामधलं जर किंगर म्हटलं गुम, तर सरांकडे पाहिलं जात आहे प्रत्येक वेळेस त्यांची भूमिका ही महत्त्वाची असते राजकारणामधील वेगवेगळ्या वेग पैलूंमध्ये परंतु गेल्या काही वर्षांपासून सर आणि बागल यांच्यामधलं कुठेतरी दुरावा निर्माण झालेला दिसून येत होता आणि तो उघडपण दिसून येत होता मग त्यांचं सक्रिय आता निवडणुकीतच होणं की बागल गटाला कुठे प्लस मध्ये होतं परंतु एवढ्या वर्ष ते नाराज असणं हे मायनस मध्ये घेऊन गेले दिसून कमीच नाही <ण्था> मला सांगा अठ्ठावीस <स्था> दिवसात नव्याने उभा केलेला पोरगा तीस वर्षाच्या मुलाला अठ्ठावीस दिवसात चाळीस हजार मतापर्यंत नेणं ही काही छोटी बाब नाही आहे ती त्यांच्याच कल्पकतेतून झालं आणि विरोधक गाफील होते शेवटी मी मध्ये सुद्धा भाषणांमध्ये पण बोललो होतो की सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न कसा टाकायचा हे गुंबरे सरांनाच जमतं त्यामुळं रश्मी यंदा थांबेला आणि दिग्विजाला आपण पुढं करू सरांनी ठरवलं आणि एका नौक्या पोराला त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न करून चाळीस हजार मतदान चाळीस हजार मतदान म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे मोठी गोष्ट आहे आणि अठ्ठावीस दिवसात एवढी लोकसंख्या जमा करणं हे सोपं नाही आमच्यापैकी प्रत्येकजण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं झाकला आहे प्रत्येक सहकारी प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक नेता प्रत्येक पदाधिकारी प्रत्येकानं तन मन धनानं काम करून जनतेपर्यंत पोचण्याचं काम केलं तर शेवटी जो नेहमी संपर्कात असतो साडेचार वर्ष आम्ही संपर्कात नव्हतो हो आणि तालुक्याला एक प्रकारे असं दिसायला लागलं ना की बाबा तत्कालीन आमदारांना पर्याय एकच व्यक्ती होऊ शकतो दुसरा व्यक्ती सुद्धा त्या स्पर्धेत आहे असं तालुक्याला जाणवलं नाही साडेचार वर्षात मग अचानकपणे एक महिन्यात आम्ही म्हणायला लागल नाही आम्ही सुद्धा पर्याय होऊ शकतो असं सहजपणे रुजत नसतं माझं जे चुकलं होतं मी संपर्कात नव्हतो ते चूक मान्य करून त्याच्यावर आम्ही आत्मपरीक्षण केलं आणि इथून पुढं आपला सगळा वेळ सरांचा असेल दिदींचा असेल माझा असेल हा शंभर टक्के जनतेसाठी आहे दहगावमध्ये वाढ करायची आहे वडशिवने तलावासारखा प्रश्न <coughs> बेंद आहे बेंदवाड्याचं पाणी सगळीकडे पोचवणं म्हणजे गावामध्ये जे पाण्यापासून वंचित परिसर आहे त्या बेंदवाड्याच्या माध्यमातून तिथं पाणी देणं मग कुरडू पिंपळखुटे आंबाड या भागालासुद्धा न्याय देणं त्याचा दे त्यानंतर पाण्याच्या बाबतीत कुकडीचं वितरण शेवटच्या टोकापर्यंत होणं मांगी तलावाला प्राधान्य ओव्हरफ्लोमध्ये का असताना मांगी तलाव दरवर्षी भरला जाईल याची काळजी घेणं हा झाला पाण्याचा प्रश्न विजेच्या बाबतीत प्रश्न उद्भवतील तसे तसे विजेचे प्रश्न मार्गी लावणं रस्त्याच्या बाबतीत दळणवळणात आत्ता आम्ही हिवऱ्याला जाऊन आलो हिवऱ्याचा जा प्रश्न म्हणजे तिथं रस्ता म्हणजे पूल अर्धा वाहून गेला आहे जर तुम्ही हिवऱ्याचं जर बघितलं असेल हिसऱ्याच्या अलीकडचा पूल अर्धा वाहून गेला आहे तो असेल टेंबुर्णीवरून जातेगावचा प्रश्न टेंबुर्णीवरून जातेगावचा रस्ता जो आहे तो पूर्णपणे कार्यान्वित करणं आणि लवकरात लवकर मार्गी लावणं याच्याकडे लक्ष केंद्रित असणार आहे आणि एम आय डी सीच्या माध्यमातून शैक्षणिक आम्ही काय यात सुधारणा करू शकतो तालुक्यामध्ये किंवा औद्योगिक दृ आपलं आरोग्यिकदृष्ट्या अजून काय सुविधा तालुक्यामध्ये इथं आपण पुरवू शकतो कारण की शेवटी सत्ता आपली असल्यामुळं सुद्धा आमदार म्हणूनच काम करणार आहे मतदारसंघात आज जनतेनं अधिकृतपणे जरी नसलो तर मी कार्यकर्त्यांचा जनतेचा आमदार म्हणूनच कार्यरत राहणार आणि तेवढं पाठबळ माझ्या नेत्यांनी ने मला द्यायचं ठरवलं हो आहे बंद असलेलं काय साखर कारखान्यांच्या बाबतीत आता प्रशासक आहेत हो। आदे आदिनाथ कारखान्यावर मकाईच्या बाबतीत आदिनाथचा दोन्हीचा प्रस्ताव झालेला आहे शासनतकामीचा मकाई कारखान्याचा शासन थकामीचा प्रस्ताव लवकर मार्गी लावून घेणे आणि कारखाना मोठा केल्याशिवाय चालवणं हे आत्ताच्या स्थितीत दोन हजार टनांनी कारखाना चालवणं म्हणजे एक मोठं गुराळ चालवल्यासारखं त्यामुळं त्याची सुधारणा करणे क्षमता विस्तार करणे मग कारखाने चालवणे हे आमचं सगळ्यांचं उद्दिष्ट असणार आहे त्यामुळे शासन थकामीतून देणी जातील कर्मचाऱ्यांचे काय तोडणी वाहतूकदानाचे थकले असतील काय ऊसाचे काही नव्वद रुपयाप्रमाणे आदनाचे थकले असतील किंवा अजून कुठल्या देणी असतील या जाणे आणि क्षमता विस्तार करून कारखाना पूर्ण जोमाने पूर्ण ताकदीनं शासनाकडून आर्थिक पाठबळ घेऊन चालवणे आणि मार्गदर्शक म्हणून काम करणार आहे तो वाटतं का मी पाच वर्ष जरा ते चालल फिरायला वाटतं का नाही टिकेल त्यामुळे ह्याची काळजीच करायचे कारण आहे सहा पुढचा आमदार ठरलेला आहे दृष्टीने सगळ्या शिवसेनेच्या वतीने जे उमेदवार दिली त्यामुळे शिवसेना प्रमुख असतील जिल्हा प्रमुख असतील सगळ्यांना घेऊन मी समन्वयकपणे काम करणार आहे मामापूर्वी शिवसेनेत होते तिथे शिवसेनेत उभारले होते मधल्या पिरियडमध्ये शिवसेनेच्या काही भूमिका वेगवेगळ्या असतात त्याचा समन्वय आणि मार्गदर्शन पण माझी जबाबदारी असणार आहे ह्याच्या व्यतिरिक्त माझं कुठलं पद नसेल काय नसेल पण मी आता तेवढ्या जिद्दीने मी उतरलो आहे मला एकदा प्रिन्सला पुढच्या वेळेला आमदार शंभर टक्के करणार पण करणार